हॅलो, हाय, नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Pratibha's vlogमध्ये. नक्कीच तुम्ही मजेत असणार. तर आज मी बनवणार आहे भेंडीची भाजी. तर भेंडीची भाजीची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, जी की म्हणजे खूप सिम्पल अशी भेंडीची भाजी सगळ्यांच्या घरात बनवली जाते, पण मला तुमच्यासोबत शेअर करायचं होतं म्हणून मी शेअर करते. तर सो व्हिडिओला स्किप करू नका, शेवटपर्यंत बघा आणि माझी भेंडीची भाजी कशी वाटली तुम्हाला नक्की कमेंट करून सांगा. आणि चॅनलवरती जर नवीन असाल ना तर सबस्क्राईब करायला विसरू नका. कंटिन्यू राहा.
चला तर मग सुरू करूया भेंडीची भाजी. इकडे बघा, कढई तापायला ठेवलेले मी, थोडंसं तेल घातले. तेल वगैरे घालून ना इकडं हिरव्या मिरच्या स्वच्छ धुवून घेतलेल्या मी, मग ते हिरव्या मिरच्या भाजायला घेतल्या. बघा इकडे बघू शकता, थोडंसं तेल घालून व्यवस्थित असं भाजून घेतले. मग हिरव्या मिरच्या भाजल्यानंतर ना मग ते काढून घ्यायच्या. आता हे भेंडीची भाजी कोणाला आवडणार नाही हो, सगळ्यांना आवडतं. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडणारी भाजी म्हणजे भेंडी बरं का. मला वाटतं म्हणजे सगळ्यांच्या घरी जास्त भेंडी आवडतेच, कोणाला आवडत नाही, सगळ्यांना आवडतेच. माझ्या घरी तर माझ्या मुलाला खूप म्हणजे खूप आवडतं भेंडीची भाजी. तर त्यासाठी ना मी आठवड्यातून एक दोन वेळा तर भेंडीची भाजी बनवतेच. तर तुम्ही किती वेळा बनवता ते मला नक्की सांगा बरं का. तर मग इकडे व्यवस्थित असं मिरच्या भाजून घेतल्या, मग त्या काढून घेतल्या. आता तुम्हाला तिखट कसं हवं आहे ना तसं त्या मिरच्या घ्या. आमच्या घरी जरा तिखट खातात त्यामुळे मग जास्त घेतलेल्या मी मिरच्या. मग इकडे मिरच्या व्यवस्थित असं चेचून घेतल्या. मग लसूण वगैरे सगळं तेही कुटून व्यवस्थित असं चेचून घेतले. मग इकडं कोथिंबीर वगैरे चिरून एका प्लेटमध्ये ठेवून ठेवले. मग इकडं भेंडी टाकले त्याच गरम कढईमध्ये. मग थोडं थोडंसं तेल टाकत ना व्यवस्थित असं भेंडी भाजायला घेतले, व्यवस्थित असं भाजून घेतले, म्हणजे त्याचा चिकटपणा दूर होईपर्यंत ना व्यवस्थित असं भाजून घेतले. तर इकडे बघू शकता तुम्ही, व्यवस्थित असं भाजून घेतल्यानंतर भेंडी काढले. मग त्याच कढईमध्ये ना थोडे जिरे मोहरी, तेल गरम झाल्यानंतर जिरे मोहरी मग लसूण व्यवस्थित म्हणजे लालसर होईपर्यंत परतून घेतले. बघू शकता इकडे व्यवस्थित असं जिरे मोहरी लसूण परतून घेतले. मग त्यातच ते चेचून घेतलेल्या हिरव्या मिरच्या टाकते मी. बघा इकडे तुम्हाला तिखट कसं म्हणजे कशा प्रमाणात हवं आहे, जास्त खाणार असाल तर जास्त टाका, कमी असेल तर कमी टाका. मग त्यातच थोडंसं हळद टाकले. मग तेही व्यवस्थित असं परतून घेतले. परतून घेतल्यानंतर ना मग त्यात आपण भाजून घेतलेली भेंडी ॲड करायची. मग एक दोन तीन मिनटं व्यवस्थित असं परतून घ्यायचं. बघा इकडे व्यवस्थित असं परतून घ्यायचं, जेणेकरून सगळं मऊ व्हायला पाहिजे. मग त्याच्यामध्ये ॲड करायचं शेंगदाण्या म्हणजे शेंगाचं कूट. शेंगाचं कूट ॲड करायचं. आता कोणाला जास्त आवडतं, कोणाला कमी आवडतं, जशी त्याची इच्छा. मग त्याच्यामध्ये मी शेवटी मीठ ॲड करते. तर इकडे बघा, मीठ, शेंगदाण्याचं कूट व्यवस्थित असं ॲड करून परत एक पाच मिनटं परतून घेते. मग थोडंसं पाणी वगैरे मारते मी, म्हणजे जर मऊ होतं म्हणून थोडंसं अगदी किंचित, आता पाणी म्हणजे काही एक ग्लासभर होतच नाही, अगदी किंचित असं पाणी शिंपडते. मग शिंपडून व्यवस्थित अशी भेंडीची भाजी बनवून घेते. आता तुम्हाला कसा वाटला हो व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. अशा प्रकारे मी मस्तपैकी भेंडीची भाजी बनवली. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बघा, दोन मिनटासाठी असं ठेवून टाकते. बघा, हा फायनल भेंडीची भाजी अशी बनलेली आहे. तर भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.